9 ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज लक्ष्मण खेवरा यांच्या पुढाकाराने शहरामध्ये भाईंदरपाडा येथील पोषमाता मंदिरापासून भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. रिक्षा रॅली देखील काढण्यात आली. या रॅलीमध्ये शहरातील मुख्य भागातून अनेक नागरिक सहभागी झाले होते. आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभाग नोंदवला. आदिवासी बांधवांच्या वतीने ठाणे शहरात भव्य मोटारसायकल रॅली शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. आदिवासी समाजातील समस्त स्थानिक आदिवासी भूमिपुत्र, महिला, पुरुष मंडळी यावेळी मोठ्या संख्येने एकत्र जमले होते. जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाज बांधवाच्या जीवन पद्धती, चालीरीती, रूढी परंपरा, वादन, गीते, कला यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या तरुण तरुणींनी, विद्यार्थिनींनी नृत्य करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या प्रसंगी आदिवासी लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी, त्यांच्या विकासाला चालना देण्याकरिता एक महत्त्वाचा दिवस आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांबद्दल जागरूकता निर्माण करून त्यांच्या विकासात्मक पावले उचलणार असं आदिवासी श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांनी सांगितले. यावेळी आदिवासी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल भांगरे, श्रमिक संघर्ष संघटनेचे सचिव तुकाराम वरठा, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे ठाणे शहर अध्यक्ष हेमंत जाधव, निलेश महाले, नवी मुंबई संपर्कप्रमुख रमेश डोळे, हरी पगेरा, जितेंद्र भोये, हरीश तिवारी, सुनील भांगरे यांसह अनेक महिला वर्ग, युवक आणि समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार.
आज आमचा हा आदिवासी जागतिक दिवस आहे. आज आम्ही ठाण्या जिल्ह्यातले, मेन तर आमच्या ठाण्यातले, शहरातले आज हे आदिवासी आपल्याला दिसतात. ही गर्दी दिसते आदिवासी जागतिक दिवसाची. भले आज रक्षाबंधन असो बहिणीचा भावाचा, तरी पण सर्व लोकांनी रक्षाबंधन करून आज माझ्या रॅलीत आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्तानं सर्व आदिवासी भाऊ बहीण सगळे आले आहेत माझ्या. आज आम्ही ओवल्यापासून, गायमुखपासून तिथनं पोस्टमाता मंदिर आहे, तिथनं आम्ही पूजा केली सकाळी 10, 11:30 वाजता. तिथनं ही रॅली आमच्या पूर्ण संपूर्ण ठाण्यात आहे. आज आपण आता कोर्ट नाक्याला आलो आहे. याच्यानंतर आम्ही जामणी नाक्यापासून वागळे एरियात जाणार आहे. ते दुपारचं आमचं जेवण असतं. जेवण केल्यानंतर आम्ही टोटल वागळेपासून चालू करणार.
ST डेपोच्या इथे पण पूजा आहे आमची, ते करणार आम्ही. त्यानंतर येऊरवरनं आम्ही परत रिटर्न येऊन खेवरा सर्कल इथे समाप्त करणार.
सर्व आपल्या भारत देशामध्ये सगळ्या बहिणींना मी पहिला माझ्या रक्षाबंधनच्या शुभेच्छा देतो. तसंच ठाणेकरांसाठी, ठाणे जिल्ह्यांसाठी मी शुभेच्छा देतो रक्षाबंधनच्या. आज आम्ही एवढा भारत देशामध्ये आज आदिवासी दिवस हा एवढा इंग्रजां काळापासून जे वेगळं त्या संविधानामध्ये दिलं होतं, तो दिवस आज आम्ही साजरा करतो मोठ्या जोशाने. जे आदिवासी सर्व बांधव गावाखेड्यातून, जिल्ह्यातून येत असतात, कारण ह्या जिल्ह्यातून आलेली लोक, हे आदिवासी समाज हा पूर्ण जिल्हा, ठाणा जिल्हा हा आदिवासींचा आहे. हा आदिवासींच्या जिल्ह्यामध्ये चांगले सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा म्हणून असा सांस्कृतिक काम ह्या दिनानिमित्त ही सर्व लोक जिल्हाधिकारी कार्यालय इथे येत असतात. पण तरी तरी आम्ही आज बोलतो की सर्व जरी सुट्टी आज शासनाला मंजुरी असली, पण आज एवढा सांगा, आदिवासी दिवसानंतर इथे जिल्हाधिकारी शासनाचे पण अधिकारी नाही आहेत. ही शासनाची जिम्मेदारी आहे. ही शासनाने इथे त्यांनी ह्या कार्यक्रमाची जिम्मेदारी घेऊन तो कार्यक्रम पार पाडायला पाहिजे. कारण आमचे आदिवासी दूध दळवी दर म्हणजे आम्ही जे काही पैसा, आम्ही पैशांनी कमी आहोत, म्हणजे पैसे नाही आहोत, तरी पण शासनाच्या निधीतून शासनाने काम केलं पाहिजे. हे आदिवासींचा हक्क आहे. ही शासनाचा जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारीच नाही आहेत. आम्ही निवेदन देऊन सुद्धा जिल्हाधिकारी इथे शासना ह्या आवारात नाही आहेत.